नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या बाजारभावांमध्ये आणि बाजार समित्यांमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर, पुणे खडकी आणि पुणे मोशी या ठिकाणचे आपण बाजारभाव कांद्याचे बघणार आहोत. तर आज आहे रविवार 14 डिसेंबर. तर या बाजार समित्यांमध्ये कसे बाजारभाव मिळालेले आहेत कांद्याला तर आपण बघूया. तर सगळ्यात पहिले अगोदर आपण पहिली बाजार समिती बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला 3516 क्विंटल कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 2200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1450 रुपये मिळाला. पुणे खडकी बाजार समितीमध्ये 30 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. तर या बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये मिळाला. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये 28 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1300 रुपये, जास्तीत जास्त भाव 2300 आणि सर्वसाधारण भाव 1800 रुपये होता. त्याचबरोबर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये 521 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 2300 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1550 रुपये मिळाला. तर मित्रांनो, आपण बघितलं अशा प्रकारे आपण आजचे रविवारचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही कोणत्या पिकाचे बाजारभाव हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.